नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये वास्तुशास्त्राप्रमाणे गणेश मूर्ती कोणत्या दिशेला स्थापन करणे योग्य आहे त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही गणेश मूर्ती घरामध्ये योग्य ठिकाणी स्थापन केली तर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी लाभत असते. त्यामुळे आजचा व्हिडिओ सर्वांसाठीच खूप महत्त्वाचा होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, पूर्व दिशा, पश्चिम दिशा, उत्तर दिशा, दक्षिण दिशा, ईशान्य कोन, आग्नेय कोन, वायव्य कोन आणि नैऋत्य कोन. मित्रांनो, गणेश मूर्ती स्थापन करण्यासाठी सर्वात शुभ दिशा म्हणजे उत्तर आणि पूर्वेच्या ईशान्य कोनमध्ये तुम्ही गणेश स्थापना करू शकता. मित्रांनो, गणेश स्थापना करण्यासाठी ईशान्य कोन सर्वात बेस्ट ठिकाण आहे. मित्रांनो, आग्नेय कोनमध्ये गणेश मूर्तीची स्थापना करू नका, दक्षिण दिशेला सुद्धा करू नका, नैऋत्य कोनमध्ये सुद्धा करू नका, वायव्य कोनमध्ये सुद्धा करू नका. मित्रांनो, गणेश स्थापना करण्यासाठी सर्वात शुभ दिशा म्हणजे उत्तर आणि पूर्व यांच्या ईशान्य कोनमध्ये गणेश मूर्तीची स्थापना करू शकता. या ठिकाणी जर तुम्ही गणेश मूर्तीची स्थापना केले तर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी लाभत असते. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.